नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर व्ही डी अकॅडमी या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती आपल्याकडे Responce Sheet आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी आपल्याकडे एक सूचना आलेली बघा, जिल्हा न्यायालय केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस. बघा आपल्याकडे एक सूचना आलेली आहे. या सूचनेमध्ये बघा काय सांगितलेलं आहे. याद्वारे आप याद्वारे कळवण्यात येते की लघुलेखक ग्रेड तीन, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदाची जाहिरात आपल्याकडे चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संके संकेतस्थळावर आपल्याला प्रसिद्ध करण्यात आली होती. बघा, आणि सदर जाहिरातीच्या अनुषंगाने आपल्याकडे पाच तारखेला असेल, सात तारखेला, आठ तारखेला, बारा आणि चौदा तारखेच्या दरम्यान आपल्याकडे लघुलेखक ग्रेड तीन वगळता कनिष्ठ लिपिक असेल, शिपाई हमाल असेल, या ठिकाणी आपली ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी आपली झाली होती. बघा, सदरच्या स्क्रीनिंग चाचणीमध्ये उत्तर तालिका आणि हरकत फॉर्म उमेदवाराने लॉग इनमध्ये दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस ते चार मार्च दोन हजार चोवीसपर्यंत या कालावधीमध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे दोन म्हणजे उद्यापासून आपल्याकडे या ठिकाणी तुम्हाला Responce Sheet या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. सर्वांनी आपापलं लॉग इन करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी तुमची Responce Sheet या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. बघा, सदर उत्तर तालिकेमध्ये प्रश्नासंदर्भामध्ये उमेदवारांना काही हरकती सादर करायच्या असतील तर उमेदवारांनी दिनांक दोन मार्च ते दोन हजार चोवीस सकाळी आठ ते चार मार्च चार मार्च दोन हजार चोवीस रात्री अकरा अकरा पंचावन्न या कालावधीमध्ये त्यांनी लॉग इनमधून प्रश्नासंबंधी हरकती त्यांच्या हरकती समर्थन करण्यासाठी आवश्यक असलेल्या अभिलेखासह ऑनलाईन वेबलिंक्स इत्यादीसोबत ऑनलाईन पद्धतीने सादर करायचे. बघा, विद्यार्थी जर कोणाला या ठिकाणी ऑब्जेक्शन घ्यायचं असेल त्यांनी दोन मार्च ते चार मार्च या ठिकाणी तुम्हाला दोन दिवस आहेत, तुम्ही या ठिकाणी तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. आणि बघा खाली या ठिकाणी मला लिंक दिला विद्यार्थी मित्रांनो, या लिंकला क्लिक करायचं आहे आणि तुम्ही या ठिकाणी उद्यापासून तुम्ही या ठिकाणी Responce Sheet या ठिकाणी तुम्ही पाहणार आहात.